आज मी टेस्टी पदार्थ बनवला आहे आंब्यापासून आंबा पोळी किंवा जेली चॉकलेट, मुलांना आवडेल अशी जेली चॉकलेटही म्हणता येईल याला. पुढे बघूयात. तर इथं 2 कच्चे आंबे घ्यायचे आहेत, त्याचेच बाहेरची हिरवी साल काढून टाकायची आहे. आंबे थोडेसे आतून पिवळे पडले त्यामुळे गोड आहेत. पुढे आपल्याला साखर जास्त लागणार नाही. आंब्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. हे मी पॅनमध्ये पाणी टाकून थोडंसं काळं मीठ आणि खायचं थोडंसं मीठ किंचित असं टाकून हे शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही कुकरलाही शिजवू शकता. छान शिजवायचे आहेत म्हणजे मिक्सरला चांगलं बारीक. जेवढी प्युरी भरली तेवढी साखर टाकायची, वेलची पूड टाकायची आहे. चिकटपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. ताटाला तूप लावून त्याच्यामध्ये हे पसरून घ्यायचं आहे. उन्हाला 2 दिवस ही पोळी वाळवून घ्यायची आहे. याचे काप करा, नाहीतर मग मुलांना असे चॉकलेटसारखं साखर लावून, पिठी साखर लावून छान असे चॉकलेटसारख्या गोळ्या छोट्या छोट्या करून द्या. आणि छान 6 महिने तरी हे फ्रीजच्या बाहेर छान टिकतं. फक्त हवाबंद डब्यात हे बंद करून ठेवायचं आहे.